नऊ वर्षाच्या पोराला काय कळतं हो? अभ्यास करत नाही, सारखा खेळतो म्हणून बाप राक्षस बनला आणि क्रूर मनोवृत्तीच्या बापानं जे काही केलं ते अंगावर शहारा आणणारं. बारामती तालुक्यातल्या वडगाव निंबाळकर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील होळ गावात घडलेली घटना. मकर संक्रांतीच्या दिवशी तू तुझ्या आईप्रमाणेच माझी इज्जत घालवणार दिसतोय असं म्हणत नऊ वर्षाच्या पियुषला भिंतीवर आपटणारा बाप गणेश विजय गणेश भंडलकर याला पोलिसांनी अटक केली आहे. केवळ काही नागरिकांच्या प्रसंगावधानामुळे हा खुनाचा प्रकार उघडकीस आला, कारण भिंतीवर आपटलेला पोरगा बोलत नाही म्हटल्यानंतर डॉक्टरकडे घेऊन गेल्यानंतर डॉक्टरने त्याला सांगितलं की हा मुलगा मृत झालेला आहे. त्यावेळी चक्कर येऊन पडला असं त्याला कारण सांगितलं. त्यानंतर होळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात जा म्हणून सांगितल्यानंतर तिथं जाण्याच्या ऐवजी थेट स्मशानभूमीत घेऊन हा नराधम बाप त्या ठिकाणी गेला आणि याची माहिती कुणकुण पोलिसांना कळल्यानंतर पोलिसांनी हस्तक्षेप केला आणि या ठिकाणी जाऊन प्रेत ताब्यात घेतला आणि शवविच्छेदन केल्यानंतर कळलं की याचा खून झाला आहे. बारामतीला हादरवणारी घटना ही मकर संक्रांतीच्या दिवशी दुपारी अडीच वाजता घडली. या प्रसंग या प्रकरणी पोलिसांनी भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचं कलम एकशे तीनचा एक, दोनशे अडतीस, तीनचा पाच नुसार गुन्हा दाखल केला आणि विजय गणेश भंडलकर, शालन भंडल आणि संतोष सोमनाथ भंडलकर या तिघाविरोधात गुन्हा दाखल केला. केवळ पोलिसांचं प्रसंगावधान, नागरिकांचं प्रसंगावधान आणि पोलिसांची तत्परता यामुळेच हा खुनाचा प्रकार उघडकीस आलेला आहे. नऊ वर्षाच्या मुलाच्या मृत्यूने सारेच जण हळहळले आहेत.